नमस्कार मंडळी, मी कोमल स्वागत करते तुमचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर मंडळी, प्रत्येक मराठी महिन्याची अखेर ही अमावस्येने होत असते. आता पहिलाच महिना मराठी महिना अर्थात चैत्र सुरू आहे. तर या चैत्र महिन्याची अमावस्या येत्या 27 एप्रिल 2025ला रविवारच्या दिवशी आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण चैत्र अमावस्येला सुरू करण्याचे दुर्मिळ असे अमावस्या व्रत कसे करायचे, तसेच या दिवशी घराच्या सुखसमाधानासाठी म्हणून आपल्याला काय काय करता येईल याबद्दलची सुद्धा माहिती घेऊ. तर मंडळी, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांच्या खूप उपायाचा आणि फायद्याचा आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, 27 एप्रिल 2025 रविवारचा दिवस. या दिवशी पहाटे 3 वाजून 38 मिनिटांनी चैत्र अमावस्या सुरू होईल. ती मध्यरात्री उशिरा 1 वाजून 1 मिनिटांनी संपेल. आता मी तुम्हाला या दिवसापासून सुरू करण्याचे अमावस्या व्रत नेमके कसे करावे याबद्दलची माहिती सांगते. बघा, वर्षभरातील प्रत्येक अमावस्येला करण्याचे जे अमावस्या व्रत आहे त्याचा प्रारंभ चैत्र अमावस्येला होतो. म्हणजे येत्या 27 एप्रिल 2025 रविवारच्या दिवसापासून आपल्याला करायचं आहे. या व्रताला वणी व्रत असं म्हटलं जातं. वणी म्हणजे अग्नी. चैत्रासह 12 ही महिने अमावस्येच्या दिवशी अग्नीची पूजा करावी. त्याचबरोबर तिळाचा होम देखील करावा. तर तुम्ही पांढऱ्या तिळाचा किंवा काळ्या तिळाचा होम करू शकता. पुण्यप्राप्तीसाठी हे व्रत आपल्याला करायचं असतं. आपल्या धर्मामध्ये अग्नीला फार मोठं स्थान आहे. ऋग्वेद काळामध्ये यज्ञक्रम हे अतिशय महत्त्वाचे मानले जात. त्या व्यतिरिक्त आजही आपल्याकडे विविध तऱ्हेच्या पूजामध्ये अग्निपूजा होमाच्या स्वरूपात केली जाते. मुंज, विवाहित होम यासह प्रत्येक धार्मिक समारंभामध्ये अग्नीची पूजा केली जाते. त्यामुळे मला असे वाटते की काही जणांना वनही व्रत माहीत सुद्धा नसेल, पण अग्नीत केलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. बघा, यज्ञ हा वातावरण शुद्धीसाठी असतो. विश्वशांतीसाठी शुद्ध वातावरणाची गरज असते. ती फक्त यज्ञानेच म्हणजे होमानेच साध्य होते. अस्वच्छ वातावरणामुळे रोगाणूंची सगळ्यात जास्त वाढ होत असते. यज्ञामुळे जी वातावरण निर्मिती होते ती सगळ्या गोष्टीशी प्रामुख्याने संबंधित आहे. ज्यांना मोठे यज्ञ करणे शक्य नाही किंवा आत्ताच्या काळामध्ये ते अशक्य ठरते त्यांनी नित्ययज्ञ घरातच करावा. अग्नीमध्ये सकाळ संध्याकाळ आहुती द्याव्यात असे अथर्ववेदात सांगितले आहे. या नित्ययज्ञालाच अग्निहोत्र असं म्हटलं जातं. तर अमावस्येच्या दिवशी म्हणजेच ज्या दिवशी चंद्राची अनुपस्थिती असते, चंद्र ज्या दिवशी आपल्याला दिसत नाही, अर्थात प्रकाशाची अनुपस्थिती म्हणजे अंधाराचे प्राबल्य, यावर प्रकाशाची मात करण्यासाठी दर अमावस्येला वनहिवरत सुचवलेले आहे. ते केल्याने पुण्यप्राप्ती होईल तेव्हा होईलच, पण आरोग्य निरोगी होईल हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे प्रत्येक अमावस्येच्या दिवशी एकतर सूर्योदयाच्या वेळेला किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या दिवशी आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे. ते म्हणजे मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, त्याच्यावरती 1-2 कापूरवडे आणि थोडंसं तूप टाकायचं आहे व 1-2 लवंगा आणि एक तमालपत्री बारीक कापून टाकायची आणि याचा होम करायचा आणि तो घरभर फिरवायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये सगळं पॉझिटिव्ह वातावरण होईल, घरामध्ये आनंद शांतता नांदेल. कापूर घरातील सर्व नकारात्मकता दूर करतो. तुम्ही रोज जरी 2 लवंगा आणि कापूर घरात जाळावा सकाळ संध्याकाळ, ह्याने खूप फरक पडतो. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करा, तुम्हाला तुमच्या घरात खूप फरक जाणवेल. तर आता मी तुम्हाला चैत्र अमावस्येच्या निमित्ताने करण्याचे 2 उतारे सांगते. तर कोणत्याही अमावस्येला तुम्ही हे उतारे करू शकता, पण आता चैत्र अमावस्याच येत आहे म्हणून मी तुम्हाला ही माहिती ह्या व्हिडिओमधून सांगत आहे. बघा, यातला कोणताही एक उतारा तुम्ही केला तरी चालेल. पहिला उतारा लिंबाचा आहे आणि दुसरा उतारा हा दही भाताचा आहे. पण दोन्ही उतार्याच्या काही विशिष्ट पद्धती आहेत, तर व्यवस्थितपणे तुम्ही याची माहिती ऐका. सुरुवातीला लिंबाच्या उतार्याची माहिती सांगते. अमावस्येच्या मध्यरात्री 12 ते 1 वाजेच्या दरम्यान हा उतारा आपल्याला करावा लागतो. तर मग एक लिंबू घ्या, त्याचे उभे 2 भाग करा. एका बाजूला काजळ किंवा काळा गंध असेल किंवा तुमच्या घरात चूल असेल त्याचं काळं लावलं तरी चालेल. लक्षात घ्या, हा कोणत्या प्रकारचा काळा जादूटोणा नाही. आपल्या घरातील इडापिडा जावो, आपल्या सर्वांना चांगलं आरोग्य लाभो आणि वास्तूमध्ये जी काही नकारात्मकता आहे ती निघून जावो यासाठी आपण हा उपाय करत आहोत. आणि प्रत्येक उपायाला काही ठराविक वेळ दिलेली असते. वास्तुशास्त्रानुसार ही माहिती मी तुम्हाला देत आहे. तर त्या लिंबावरती काहीतरी काळं लावून घ्यायचं, पूर्ण लिंबाच्या फोडींना ते काळं लावायचं आणि एक लहानशी टोपली घ्यायची, त्यामध्ये हे लिंबू ठेवायचं आणि गव्हाच्या पिठाचा एक दिवा बनवून तोही आपल्याला त्यामध्ये ठेवायचा आहे. तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे आणि वात लावायची आहे. आणि हे जे सगळं साहित्य आहे ते एका टोपलीत ठेवा. ते घेऊन आपल्या घरावरून 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. घरातील इडापिडा, नकारात्मकता, काही भांडणे असतील तर ती निघून जावेत ही प्रार्थना हा उतारा करताना म्हणायची आहे. त्यानंतर जिथे 4 रस्ते असतात एकत्र मिळतात बघा, आपण त्याला वेस म्हणतो, त्या ठिकाणी तुम्हाला ते नेऊन ठेवायचं आहे. ते लिंबू आणि ते दिवा आहे तो तिथे नेऊन ठेवायचा आहे. आणि परत टोपली तुमची तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. मागे वळून पाहायचं नाही, हातपाय स्वच्छ धुवायचे, मगच घरात यायचं. हा नंतरचा दुसरा जो उतारा आहे तो दही भाताचा आहे. पिशाच पडितो वस्तू किंवा आपल्या घरात काही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल किंवा शनिदोष असेल त्यासाठी अमावस्येला दहीभाताचा हा उतारा केला जातो. तुमच्यापैकी जो मनुष्य पहिल्यांदाच हा उतारा करणार असेल किंवा त्यांना अशा उपायाबद्दल काहीच माहीत नसेल तर त्यांच्यासाठी सांगते, आपल्याला जो भात लागतो ना तो अळणी भात म्हणजे बिना मिठाचा भात शिजवावा लागतो आणि त्याच्यामध्ये दही मिसळायचं आणि असा हा दही भात एका कागदावर ठेवायचा. हा दही भातवर थोडासा हळदी कुंकू टाकायचा आणि मधोमध खोबरेल तेलाची एक वात लावायची. खोबरेल तेलाच्या एका ह्याच्यात वाटीत तेल घ्यायचं, खोबरेल तेल, आणि त्यात ती वात भिजवून घ्यायची आणि ती त्यानंतर ती वात त्या भाताच्या मध्ये ठेवायची. आणि त्यानंतर काय तुम्हाला म्हणायचं आहे तर कालभैरवाष्टक आपल्याला 3 वेळा वाचायचं आहे आणि दही भातचं ही वात आपल्याला बाहेर ठेवायची आहे. जोपर्यंत ही वात शांत होत नाही तोपर्यंत ही वात आपल्या घराच्या बाहेर ठेवायची. यामुळे आपल्या घरातील पिशाच बाधा नष्ट होते किंवा कोणत्याही प्रकारचा दोष त्रास नाहीसा होतो. हा दोन्ही उतारे तुम्ही प्रत्येक अमावस्येला करा, तुम्हाला याचा नक्कीच फरक जाणवेल. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला जरी माहिती उपयुक्त वाटली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा उपाय नक्की तुम्ही करून पहा. तुम्हाला येणारा अनुभव नक्की माझ्यासोबत शेअर करा. धन्यवाद.